मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे.
दोन तीन ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी जगन्नाथ पदाची योजना केली. दहाव्या अध्यायात आहे, अकराव्या अध्यायात आहे, पंधराव्या अध्यायात आहे, अठराव्या अध्यायात, चार ठिकाणी जगन्नाथ पद ज्ञानेश्वर महाराजांनी वापरलं. एक जगन्नाथ पदाची जी योजना ज्ञानेश्वर महाराजांनी केली ती सरळ आहे, ती पहिल्यांदा सांगून जातो. दहाव्या अध्यायामध्ये विभूतीचा विचार झाल्यानंतर, विभूतीच्या विचाराला प्रारंभ करण्याच्या पूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी अर्जुनाच्या मुखामध्ये भगवंताचं वर्णन करताना असे शब्द घातले, तरी होसी गा तू परब्रह्म जे या महाभूताचे विसवते धाम. माझे दोन मुद्दे आहेत, ते एक मुद्दा इथे आहे. तरी होसी गा तू परब्रह्म या महाभूताचे विसवते धाम, पवित्र तू परम जगन्नाथा. दहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जे शब्द वापरले त्याच्यामध्ये जगन्नाथ शब्दाचे दोन अर्थ ज्ञानेश्वर महाराजांनी याच्यामध्ये दिलेत. त्याच्यातला एक अर्थ आपण सांगून आलो, कोणता? जे या महाभूताचे विसवते धाम. सगळी महाभूत ज्या धामाच्या ठिकाणी विश्रांतीला येतात त्या धामाचं नाव आहे जगन्नाथ. या महाभूताचे विसवते धाम पवित्र तू परम जगन्नाथा. जगन्नाथालाच धाम म्हणलं, जगन्नाथ हेच धाम आहे आणि जगन्नाथपुरी हे सुद्धा धामच आहे, हे लक्षात घ्या. धामा असा शब्द वापरला, धाम धाम असा शब्द वापरला. कोणतं धाम आहे? धाम शब्दाचा अर्थ काय? धाम म्हणजे काय? धाम म्हणजे नगर, धाम म्हणजे गाव, धाम म्हणजे विश्रांतीचं स्थान, धाम म्हणजे ठिकाण, या अर्थाने धाम शब्द वापरला जातो. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, धाम शब्द वापरला जातो. कोणतं धाम आहे? महाभूताचे विसवते धाम. महाभूत ज्या ठिकाणी विश्रांतीला येतात. महाभूत म्हणजे काय? अर्थात पुन्हा तेच आहे, पृथ्वी आप तेज वायू आकाश. आता पृथ्वी आप तेज वायू आकाश हे महाभूतच विश्रांतीला येतात का, असा त्याचा अर्थ नाहीये. महाभूताचे याचा अर्थ या पंचीकृत महाभूतापासून जे विश्व निर्माण होतं ते विश्व कारणासह वर्तमान ज्याच्या ठिकाणी विश्रांतीला येतं ते धाम, त्या धामाचं नाव आहे जगन्नाथ. ज्ञानेश्वर महाराजांनी जगन्नाथ पदाचा अर्थ करताना एक अर्थ असा केला, या महा या महाभूताचे विसवते धाम. कारण कोणालाही महाभूत असेल अथवा मनुष्य असेल, महाभूताचं कार्य म्हणून असणारा जीव असेल, कसंही जरी असलं तरी त्याला कुठे ना कुठेतरी शेवटी विश्रांतीला जाण्याची आवश्यकता वाटत असते.
कुठेतरी आपल्या विश्रांतीची स्थानं ठरलेली आहेत, आपल्या मूळ धामाला आपण गेलं पाहिजे असं वाटतच राहतं. आता इथे आपण आलो, सात दिवस राहिलो, इथं काही अव्यवस्था आहे का? काही अव्यवस्था आहे का? चांगलं आहे सगळं. काही स्वयंपाक करावा लागतोय का? काही करावं लागत नाही. काही नोकरीला जाऊन काही कामं करावी लागतात का? काही करावं लागत नाही. बरं, यांना स्वयंपाक करावा लागत नाही, तुम्हाला भाज्या तरी आणाव्या लागतात का? काही करावं लागत नाही. सगळं वेळच्या वेळेला मिळतंय ना? मिळतंय. झोप व्यवस्थित लागते ना? लागते. काय पंखे, एसी, अमुक तमुक व्यवस्थित आहे ना? व्यवस्थित आहे. तब्येत बरी आहे ना? बरी आहे. इथं काही अडचण नाही ना? काही नाही. मग कायमचं इथंच राहायचं का? नाही, नाही ना राहायचं. आम्ही इथे सात दिवसांकरता आलोय. आम्हाला आता थोडं अजून एक दोन तीन दिवस कथा पुढे जाऊ द्या. माणसं आता सुरू करतात, आता तीन दिवस, आता दोन, उद्याच आज निघायचंय, हे चालूच राहतं ना. कारण का? कारण इथे जरी आम्हाला विश्रांती असली तरी या विश्रांतीत आम्हाला त्या अर्थाचं समाधान नाहीये जी विश्रांती आम्हाला आमच्या घरी गेल्यानंतर मिळणार. भले घरी आम्हाला काम असेल, भले आम्हाला स्वयंपाक करावा लागेल, भले आम्हाला भाज्या आणाव्या लागतील, भले आम्हाला काम करावं लागेल, भले आम्ही थकून जाऊ, पण आमच्या घरामध्ये आम्हाला जी विश्रांती मिळते ती विश्रांती जगताच्या पाठीवर कितीही चांगल्या सुविधा दिल्या तरी मिळत नाही. भले आमचं घर लहान असेल, भले आमचं घर पत्र्याचं असेल, भले आमचं घर अमुक असेल, आमच्या घरात एसी नसेल, नसू द्या, पण आमच्या घरात गेल्यानंतर आहा आता कसं बरं वाटलं, शेवटी आपलं घर ते आपलं घर. अपिस्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते. आहे ना, सगळ्यांच्याच बाबतीत.